नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा शहरात रमजान ईद उत्साहात साजरी व शिरखुर्माच्या मेजवानी. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा शहर येथे रमजान ईदच्या पर्वानिमित्त मुस्लिम बांधवातर्फे ईद उल फित्र साजरी करण्यात आली. खापा मस्जिद कमिटीच्या वतीने प्रसिद्ध दर्शनी स्थळ सय्यद हजरत बाबा लष्कर शाह शहीद दरगाह येथील ईदगाहमध्ये सकाळी 8:30 नमाज अदा करण्यात आली. हाफिज शाकीर अली शाह यांनी पूर्ण रमजान महिना तरावीहची विशेष नमाज पठण केली. मौलाना मकसूद आलम यांनी शहर व परिसरातील मुस्लिम बांधवांना रमजान ईदची नमाज पठण केले व मौलाना शोएब रजा यांनी समस्त देशवासियांसाठी दुआ केली. तसेच कोदेगाव येथील मशीदमध्ये हाफिज अब्दुल रब यांनी तर वाकोडी, बडेगाव येथे पण नमाज पठण करीत ईद उत्साहात साजरी करण्यात आली. नंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट, मिठी मारून ईदच्या शुभेच्छा दिल्या. शिवाय मुस्लिम बांधवांनी एकत्र येत हिंदू बांधवांकडे जात ईद मुबारक स्वीकारली, शेवई आणि शिरखुर्माच्या मेजवानीसाठी आमंत्रित केले. मुस्लिम बांधव आणि निमंत्रित मित्रांसोबत दिवसभर मेजवानी सुरू होती. खापा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल गिरी, पोलीस उपनिरीक्षक कृणाल रामटेके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जगदीश पालिवाल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सचिन जंगम, ASI Pramod Bansod, ASI Narayan Borkar, Rahul Revatkar, Panna Batauwale, Vishal Mahalkar, Shyam Solanki, Santlal Markam, Nitesh Chipde सह पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यशस्वी आयोजनार्थ अहले सुन्नत व जमात खापा मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर शेख, उपाध्यक्ष सईद कुरेशी, सचिव मकसूद शेख, सहसचिव आशिक पठाण, कोषाध्यक्ष गुड्डू पठाण, सदस्य चल्लू शेख, मोहसिन पठाण, मस्तान कुरेशी, सलमान कुरेशी, अहेफाज कुरेशी, गुरु शेख, प्यारू शेख, साजिद शेख व शहरातील ज्येष्ठ नागरिक मेहबूब शेख, गफ्फार शेख, हसन कुरेशी, युनुस कुरेशी, हमीद कुरेशी, यासिन पठाण, बब्बू शेख, मुस्ताक सुभेदार, अशफाक शेख, रहमत अली सय्यद, नूर कुरेशी, इस्राईल शेख, रफिक काजी, शकूर शेख, सब्बा शेख, कौसर खान, सादिक बाघाडे, तोसिफ शेख, अझरुद्दीन शेख व समस्त समाज बांधव यांनी सहकार्य केले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.